ST महामंडळाच्या कृपेने मी मे महिना संपल्यानंतर एके दिवशी आत्तेकडे हातखंबा या गावात गेले होते. STतून उतरल्यानंतरचा गावचा हा असा हा नजारा. आत्तेच्या घराकडे चालायला लागल्यावर साचलेली तळी बघितल्यावर लक्षात आलं की काही वेळापूर्वी पाऊस पडून गेलाय. मी रत्नागिरीतून निघाले तेव्हा तिथे दिवसभर पाण्याचा एक थेंबही पडलेला नव्हता. हातखंबा गावच्या पुलाजवळ असलेलं हे कळकेश्वर मंदिर. इथेच जवळ मराठी शाळा आहे, इथेच माघी गणपती विराजमान होतात आणि इथेच गावची होळी उभी राहते. परंतु पुढे चालत गेल्यानंतर आजूबाजूला बरेच बदल झालेले जाणवतात. त्याचं कारण आहे रस्ता रुंदीकरण. रस्ता रुंदीकरणासाठी घरं पाडली जात आहेत. जिथे शेती केली जायची, जिथं मुलं खेळायची, तिथे आता मातीचे ढिगारे दिसून आले. याआधी पावसाळ्यात शेत आणि शेताच्या आजूबाजूला असलेली घरं हे पाहून मनाला प्रसन्न वाटायचं. ती घरं आता अगदीच रस्त्यावर आल्यासारखी वाटतात, म्हणजे रस्ता अगदीच त्यांच्या घराजवळून जाणार आहे. आणि ज्यांची घरे रस्ता रुंदीकरणासाठी गेली आहेत त्यांनी उरलेल्या जागेत नवीन घरे बांधायला घेतली आहेत. हातखंबा गावच्या पुलाजवळ असलेलं हे कळकेश्वर मंदिर अनेकांचं श्रद्धास्थान आहे आणि जवळच असलेली ही मराठी शाळा. रस्ता रुंदीकरणात भाविकांचं श्रद्धास्थान असलेलं मंदिर वाचवण्यात सरकारला यश आलंय, परंतु विद्यार्थ्यांचं विद्यास्थान असलेली ही शाळा आता पाडली जाईल. खंत वाटली मनाला. आशा करते की लवकरच शाळेसाठी जमीन उपलब्ध करून दिली जाईल आणि या मराठी शाळेची इमारत नवीन जागेत उभी राहील. दुसऱ्या दिवशी उठल्यावर कॅमेऱ्यात मी टिपलेली एक निवांत सकाळ. सकाळच्या कामांना सुरुवात झाली होती. आत्ते बहीण आणि आत्तेची सून यांची जेवणाची लगबग चालू होती. या लोकांना मला कॅमेरा टिपायचं होतं, पण त्यांच्या म्हणण्यानुसार घरातील अवतारात असल्यामुळे मला इथे त्यांचे चेहरे दाखवता येत नाही आहेत.
आत्याची सून श्रद्धा हिने दहीवड्याचा बेत केला होता नाश्त्यासाठी. उडीद डाळ रात्रभर पाण्यात भिजवून ठेवून सकाळी मिक्सरला लावून घेतली. दुसऱ्या भांड्यात पाणी घेऊन त्यात मीठ टाकले. दहीवडे तळून झाल्यानंतर मिठाच्या पाण्यात टाकले जाणार होते. एकीकडे तेल तापायला ठेवलं होतं. उडीद डाळीच्या पिठात थोडं मीठ घातलं होतं. करायला खूप सोपे आहेत ना दहीवडे. दहीवडे तयार होत आल्यावर कुणासाठी चहा तर कुणासाठी कॉफी तयार झाली. दहीवडे तयार झाल्यावर माझी बहीण मीनू हिने वडे सर्व करायला घेतले. तिची तयारी चालू असताना एकीकडे हातात कॅमेरा पकडून मी आपली खारुताईसारखी छोटीशी मदत तिथे करत होते. हे दहीवडे बघून मला काही दिवसांपूर्वी वडे खाल्ले असल्याची आठवण झाली. पण मी ते खाल्लेले वडे ना उडीद डाळीचे नव्हते, ते होते बटराचे वडे. बटर म्हणजे तो बटर जो आपण चहात बुडवून खातो. <laughs> मी लवकरच त्याचा व्हिडिओ बनवणार आहे. मग आम्ही सर्वांनी दहीवड्याचा आस्वाद घेतला. आत्तेचं पूर्ण घर दाखवायचं होतं मला, पण लाईट गेला होता, काळोख होता. पुन्हा कधीतरी दाखवेन. ही मागची खोली असून हे जे दिसत आहे ते सर्व स्टोरेज आहे. हां, तर मी काय म्हणत होते, लाईट गेला होता, आंघोळीला गेले तर गिझर बंद. मग मागच्या पडवीत माझा मोर्चा वळवला. या दोन पडव्यांपैकी एक आत्तेच्या जाऊबाईंची असून एक आत्तेची आहे. पडवीच्या मागे काकांनी चूल पेटवली होती. पाणी गरम होतं. ते मला म्हणाले, कुणीच चुलीवरच्या पाण्याने आंघोळ करत नाही, मी तेवढा करतो. म्हटलं ठीक आहे, आता मला उपयोगी पडेल ते. <laughs>
दादा सकाळी सकाळी गायब. दादा, आंघोळ झाली काय रे तुझी? कधी? काल संध्याकाळी की आज सकाळी? दादा दळणं घेऊन येतोय.
आंघोळ करून आल्यानंतर सगळी या दादाच्या नावाने हाका मारत असलेली दिसून आली. सकाळी दळण काढून आणायला गेलेला दादा कितीतरी वेळ गायब होता. आपल्या आईचा मोबाईल न सांगता घेऊन गेला होता, त्यामुळे आई भडकली होती.
दादा दळण काढायला गेलेला की गेम खेळायला?
मग मयंक दादाने आपल्या आईच्या हातचा मार खाल्लाच. माझी हीच ती आत्ते बहीण जी भांबेडमध्ये राहते. भांबेडला जाऊन आपण बैलगाडी शर्यतीचा व्हिडिओ बनवला होता. आपल्या या चॅनलवर सर्वात जास्त व्ह्यूज त्या व्हिडिओला आलेले आहेत. मग काही वेळातच पावसाने हजेरी लावली. आदल्या दिवशी मी इथे आल्यापासूनच हवेत गारवा अनुभवत होते, जो शहरामध्ये दुरापास्त आहे. पाऊस पडून गेल्यानंतर गाण्याचा मूड आला.
थोडी सागर निळाई, थोडे शंखनी शिंपले, कधी चांदणे टिपूर तुझ्या डोळ्यात वाचले, कधी उतरला चंद्र तुझ्या माझ्या अंगणात, स्वप्न पाखरांचा थवा विसावला ओंजळीत, कधी काळोख भिजला, कधी भिजली पहाट, हुंकारला नदी काठ, कधी हरवली वाट, वाऱ्या पावसाची गाज, कधी धुसर धुसर एक वादळाची वाट.
हिर काढतात, हिर. तुम्ही हिरच म्हणता ना?
हा.
एवढ्या याचा होईल झाडू? ते थोडेसे झालेत ना,
नाही होणार, नाही होणार.
म्हणजे दुसरी झावळ मिळेपर्यंत हे ते म्हणजे ठेवून द्यावं लागेल ना ते.
बघू मग मिळतं.
मला पण आवडतं काढायला, लहानपणी काढायचं.
संध्याकाळी निघताना काका मला हे काम करताना दिसले. मला हिर काढायचे होते पण मला वेळच नव्हता, मला निघायचं होतं ना.
उद्योग चांगला तसा.
मस्त,
का झाडू तरी काय कमी जाते.
तेच ना. बांधायला वेगळा माणूस बोलवणार की तुम्हीच बांधता?
ते मी बांधतो.
बांधता? अरे वा, मस्त.
मी स्वतः बांधतो. माझे बांधलेल्या मीच आहेत.
होय ना?
मी नाही कोणाला देत.
तुमच्याच झाडाचे आहेत ना?
हा, आमचंच झाड आहे.
मस्त बांधले.
शहराच्या गजबजाटामध्ये गावातील 2 दिवसांचं वास्तव्य मनाला खूप उभारी देतं. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि Foody ARCHANA हे माझं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.